सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टाकळीत महालक्ष्मी यात्रेनिमित्त ढोल स्पर्धा, राष्ट्रवादीचे नेते महादेव दबडे यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन. टाकळी तालुका मिरज येथे श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने बुधवारी येथे धनगरी ढोल स्पर्धा झाल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं आहे. यावेळी मान्यवरांसह प्रमुख ग्रामस्थ व मोठ्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते. येथे झालेल्या धनगरी ढोल वादन स्पर्धेचं प्रथम बक्षीस 10,000 रुपये रोख रक्कम व ढाल असे होते. सदरचं बक्षीस हे महादेव दादा दबडे युथ फाउंडेशन यांच्याकडून देण्यात आलं. या बक्षिसाचं वितरण राष्ट्रवादीचे नेते महादेव दबडे यांच्या हस्ते सामाजिक कार्यकर्ते अविनाश भगत, पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडकर, अरुण गडकरी, राजू अण्णा पाटील, सुनील पाटील, चंद्रकांत इटनाळ, राकेश लोडके, पोलीस पाटील संजय माने, राकेश लोढंके, पप्पू गुरव यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात स्पर्धा संपन्न झाल्या. येथील श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त बुधवारी ते शुक्रवारी दिनांक 15 ऑगस्ट रोजी पर्यंत विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. धनगरी ढोल वादन स्पर्धेवेळी टाकळी व पंचक्रोशीतून शेकडोच्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.